आता माझ्या मित्राकडे काही शिल्लक राहिलेलं नाही आहे. आता हिंदू मुस्लिम करून झालं, पाकिस्तान बांगलादेश करून झालं, दगडं मारायचं प्रकरण झालं, आता काही नाही तर आता शिवाजीनगर गोवंडी हे गुंडांचा अड्डा झाला आहे. सर्व ड्रग्सचं बोलतात आहे, काही सर्व ड्रग्स इकडे येतात आणि इथून डिस्ट्रीब्यूट होतात. काही ना काही खोटे ॲलिगेशन करायचं चाललेलं आहे. जर आपलं सरकार दोन हजार चौदापासून इथं आहे, गेले दहा वर्ष जर आपलं सरकार आहे तर आपले सरकारचे लोक आणि पूर्ण प्रशासन काय झोपलेलं आहे का साहेब? आपण झोपलेलं आहात का साहेब? सर्व इकडे काय चाललंय त्याच्यावर आळा घालण्यासाठी काही आपण करत नाही आहे का? माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे, बाबा प्रशासन आपलं आहे, सरकार आपलं आहे, जर खरंच असं काय चाललं असेल तर हे सर्व बंद करा ना. आपण बघताय का भीती किती झालेली आहे का मोदी साहेबांना इकडे यावं लागतंय, ते पण रॅली करावी लागते, ते पण नुसतं ईशान्य मुंबईमध्ये. म्हणजे याच्यावरून समजा आपण त्यांच्या पायाखालची वाळू किती सरकलेली आहे. आणि ते जे मोदी मोदी करत होते, सर्व बाकी सर्व खोटारडेपणा करत होते, ते आता काही कामं नाहीत. म्हणून आता शेवटचा पर्याय म्हणून हे मरता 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 क्या नाही करता, आता हे शेवटचं मोदी साहेबांना आणून प्रयत्न करतात आहे. पण मोदी साहेब येऊ दे का कोणी येऊ दे, लोकांनी एकदा ठरवलंय का बाबा ह्यावेळी संजय पाटलांनाच ईशान्य मुंबईचा खासदार करायचं, मशाल निशाणीवरच वोट द्यायचा. आणि उद्धवजींचं जे काम आहे, जे मित्रपक्षांचं काम आहे, जे मिळून शिवसेना आणि मित्रपक्ष मिळून जे काम करतात आणि जो प्रतिसाद मिळतोय, जे बाकी ठिकाणी पण जे इलेक्शन झालेले आहेत महाराष्ट्रभर, तिथे जो प्रतिसाद मिळाला आहे, जे टक्केवारी वाढलेली आहे, त्यांच्यामुळे ते हादरलेले आहेत आणि त्याच्यामुळे हा केविलवाणा प्रयत्न आहे. पण ह्याचा काही फायदा होणार नाही, लोकांनी ठरवलेलं आहे. आणि खास करून ईशान्य मुंबईमध्ये संजय दीना पाटलांच्याच मशाल निशाणीवर तीन नंबर बटन दाबून संजय पाटलांना खासदार बनवायचं आणि ते होऊनच राहील.